श्री दत्तमाला मंत्र हा एक अत्यंत चमत्कारी मंत्र आहे. श्री दत्तात्रेय उपनिषदातील दत्तमाला हा जवळपास सर्व दत्तभक्तांना अतिशय प्रिय व सुपरिचित आहे. काही गूढ बीजमंत्र व शब्द यांची अतिशय उत्तम सांगड घालून हा मंत्र बनविला असून तो स्तोत्रासारखा दिसत असला तरी एक सबंध मंत्र आहे. संपूर्ण दत्तमाला मंत्राची आवर्तने करून दत्तपादुकांवर अभिषेक करण्याची परंपरा दत्त संप्रदायात आहे. श्री दत्तात्रेय हे दैवत वरवर पाहता वैराग्यदर्शक, निस्संग व अलिप्त असले तरी सामान्य संसारी जनांना व्यावहारिक अडीअडचणी, विवंचना, अनारोग्य, तणाव व नकारात्मकता यांचे परिणाम कमी होण्यासाठी श्री दत्तमाला मंत्र अतिशय उपयुक्त व प्रभावी ठरतो. सर्वसिद्धी, यश, कीर्ती, आयु व आरोग्य या सर्वात यश मिळवण्यासाठी हा मंत्र जपला जातो.
अवधूत चिंतन श्री gurudevdatt.